कुठं पडलं कानातलं तुझं? कुठं पडलं? कुठं कुठं पडलं कानातलं? पडलं कुठं? पडलं कुठं? पडलं सांग कुठं? बाहेर गेल्यावरती पडलं तुझं कानातलं. बरं पडू द्या, आपण नवीन घेऊ. नवीन नवीन घेऊ. हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा आपल्या शार्वी बाळाचे कानातले सोन्याचे डूल खेळताना कुठेतरी हरवले आहे, त्यामुळे शार्वीला खूप रडू येत आहे. चला तर जाऊयात आपण नेहमीच्या सोनाराकडे व शार्वीसाठी काहीतरी घेऊयात नवीन सोन्याचे कानातले. तसेच आज आहे गुढीपाडवा, चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या आपल्या सर्व यूट्यूब family ला खूप खूप शुभेच्छा. हाय, कुठे चाललेस? कुठे कानातलं आणायला चाललेस? गुढीपाडव्याच्या दिवशी काहीतरी नवीन खरेदी केली जाते. चला तर नववर्ष व गुढीपाडव्यानिमित्त आपणही करूयात थोडी खरेदी शार्वीसाठी. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे ना
तुझं कुठलं कानातलं पडलं दाखव बघू. हे पडलं, इकडचं आहे, हे आहे.
25,000 रुपये तरी पाहिजे. ते काय झालं?
नाही लावायचं.
काय घ्यायचं?
नाही, 1,25,000 पडला ना, कसं सांगा कुठं?
घ्यायचं घ्यायचं.
एक 25 आहे, एक 20 आहे.
अरे थोडंच डिझाईन
काका
ठीक आहे.
ते छान वाटतंय ना तो.
बरोबर, एक 21.
करून देऊ संध्याकाळी.
खूप जास्त.
संध्याकाळी किती वाजता?
ते पण तसं.
अर्जंट आहे, संध्याकाळी ते उद्या करू.
काय
उद्या तुमचं कामं होतील ना माझ्या असं आज
पण शरो तू नको हात लावूस.
देऊन टाकेल संध्याकाळी.
लय मोठं आहे का?
झालं तरी तुम्हाला सगळंच घ्यायचं का एकत्र?
एक एक पीस.
शार्वी, शार्वी, ए शार्वी,
चालेल, देऊन टाकतो.
त्या रिंग आहे.
शार्वी,
एक एक पीस.
ले बघू.
चांगलं आहे.
हा.
पण ह्या निघणार नाही का तिचं असं?
हे फिटिंग कर देंगे ना, बाद में निकलेगा नहीं.
पण हे असे खाली साखळी भरपूर लांब आहे.
हे बरोबर आहे, चांगलं आहे, सांगतो मी.
दुसरं नाहीत का अजून डिझाईन?
त्याच्यापेक्षा हे चांगले बनवून ठेवले आहे ते जाडवाले मी.
डिझाईन नाहीत का दुसऱ्या?
नाही, डिझाईनवाले जास्त घालू नाही शकत साड्यात पण. हे तुम्ही एकदा फिटिंग केलं ना तर खोलू नाही शकत हे साखळ्यावाले. मी सांगतो ना, हे छान आहे.
पण हे असं साखळ्या लांब आहे.
हे जास्त चालतंय माझ्या इकडे, खरं सांगतो. जास्त साखळी नाही एवढी, पण दोन दोन वाले घ्या ना, तीन वाले.
त्याची कशी आहे तशी नाही ना.
नाही ते नको घेऊ, ते अडकते कपड्यामध्ये, हे अडकणार नाही. आपल्या घरचे आहे म्हणून सांगतो तुम्हाला मी.
कोणते घेऊया मग?
याच्यामधून घ्या, मस्त फिटिंग करून देतो, खोलणार नाही काय नाही. 1.25 ग्राम आहे, एक 270. हे पडेल ना तुम्हाला 12,200 रुपये. वजन करून नाही.
सर्व इकडे.
त्याच्याने ती पाटील लाडू काढ. पाटील ना, हा काढ.
खूप साऱ्या अशा डिझाईन्स आहेत, पण आपणाला शाळेतही नंतर वापरता येईल अशा हिशोबाने घ्यायचं आहे. शार्वीचे जुने कानातले काढायचे चालू आहे, ते काढून आपण नवीन ट्राय करणार आहोत, कसं दिसते सर्व ते. पण बऱ्याच डिझाईन आम्ही ट्राय केल्यानंतर आम्हाला एकही डिझाईन अशी पसंत नाही पडली, त्यामुळे आम्ही दुसऱ्या सोनाराच्या दुकानात गेलो. आम्ही या ज्वेलरी शॉपमध्येही नेहमी सोनं खरेदी करतो. चला तर जाऊयात आतमध्ये, बघूयात वेगवेगळ्या डिझाईन पडतायत का पसंत, बघूयात चला. डिझाईन्स बघता क्षणीच एक आपणाला पसंत पडली आहे, करूया तीच फायनल आणि आपण शार्वीच्या कानात घालूयात. चला. सोनं खरेदी करताना नेहमीच्या खात्रीच्या सोनाराकडे सोनं खरेदी करा. सोनं खरेदी केले की सोनाराकडून ओरिजिनल बिल, पक्कं बिल घ्या. जर देत नसेल तर मागणी करा पक्क्या बिलासाठी. सोनं कोणत्या कॅरेटचे आहे चेक करून चालू बाजारभावाप्रमाणेच योग्य किंमत देणे. घाईघाई मौल्यवान वस्तूची खरेदी टाळा. फक्त डिझाईन आवडली आहे म्हणून नवीन ठिकाणी खरेदी करू नका, त्याच्यात तुमची फसवणूकही होऊ शकते. त्यामुळे आपल्या नेहमीच्या खात्रीशीर सोनाराकडेच सोनं खरेदी करणे योग्य ठरते. बघू. वाव.
चला तर शार्वीसाठी छानसं असं कानातलं आपण घेतलेलं आहे. तुमच्याकडे सध्या सोन्याचा भाव काय चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शार्वी कानातलं घालून खूप खुश आहे. चला तर त्यांना देऊयात आईस्क्रीम्स आणि जाऊयात आपण घरी. भेटूयात नवीन एका अशाच व्लॉगमध्ये.